नमस्कार सगळ्यां व जो व्हिडिओ पळतात तो जनता बागायतदारात खूपशो ऑप्शन्स असा जे वाण असतात पण हळतूप वाटात त्याच व्हिडिओ सो नमस्कार तर कशें आसा मकर संक्रांत ते रथ सप्तम मेरेन एक पवित्र आणि सुंदर गोड असो कार्यक्रम प्रत्येक सुहासिनी बैलां करतात ते म्हटल्यार हळदी कुंकांचो प्रोग्राम आणि ह्या निमतां एकामेकागर वचप जाता त्यांचे एकमेकाकडे उलोवप जाता खबरूय जाता आणि आपुलकी उरता एक मोग ती बैलां शेअर करतात तर त्या निमतान प्रत्येकाक प्रश्न असतात त्यांना की ह्या वर्षा वाटू गेल्या वर वाट वर्षा अमके वाण वाटलेले ह्या वर्षा वाटूया सो चितले एक बारीकसो व्हिडिओ बागायतदारांत खूपशे ऑप्शन्स असा जर तुमचे कडे टाईम ना थं वच जे व्हिडिओन तुमक्यात कळतं ऑप्शन्स आनी आणि रेट्स त्यो हो। पण तरी स्टॉक मात्र तुमक्यात वचून चॅक चेक पडटलो आशा करता चोड ना थोडा तरी व्हिडिओ आसतलो तर देव बरें कर करूं सगळ्यांना आणि तिळगूळ खायात गोड गोड उलयात गोड जीवन जगया आणि आनंदी राहया तिळगूळ खा गोड गोड बोलात हितून खूप ऑप्शन्स असतात तुम्ही पळयतात शेव्यो म्हूण चा पावडर म्हूण विम साबण म्हणून खुपशे विविध वस्तू असतात आणि भायर उजवातींचे ऑप्शन्स असा कोणाक जर आणि इन्फॉर्मेशन जर असं करजे करचे थँक्यू वेरी मच